मित्रांनो, ही म्हैस साठ हजारात मागितलेली आहे. मुर्रा जातीची म्हैस आहे आणि खाली वगार पण तिला. ताजी जनलेली म्हैस आहे मित्रांनो. चौसष्ट हजारात शेवटी सौदा झालेला आहे या म्हशीचा. नमस्कार मित्रांनो, धुळे म्हैस बाजारात आपण आलेलो आहोत. महाराष्ट्रातला सर्वात मोठा म्हैस बाजार आहे धुळे म्हैस बाजार. डायरेक्ट गुजरातवरून महाराष्ट्रात माल येतो, ते धुळ्यामध्ये येतो सध्या. आणि तिथे काही शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात, काही लोकलच्या पण म्हशी असतात, भरपूर म्हशी असतात मित्रांनो. जातीच्या म्हशी तुम्हाला एकशे एक प्रकारच्या म्हशी इथं भेटून जाईल मित्रांनो. लावण, ताज्या, भा भाकड म्हशी, सर्व प्रकारच्या म्हशी इथे भेटून जातात मित्रांनो. धुळे खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. तर सध्या आपण ज्या बाजारात आलेलो आहे तो तिथे लावणा, दुधाच्या भाकड म्हशी असतात. या सर्व मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हशी आहे, म्हणून अगोदर शेतकऱ्यांच्या म्हशी दाखवतो तुम्हाला. काही व्यापाऱ्यांच्या या एक एक खट्टी या ज्या दहा पंधरा बांधलेल्या असतात दावणीला, त्या व्यापाऱ्यांच्या असतात म्हशी. त्या ते सर्व मतलब म्हणजे गुजरातवरून आणलेल्या असतात. भाकड म्हशी असतात, दुधाच्या असतात मित्रांनो. सहा लिटर सात लिटर अशा दुधाच्या असतात. आणि काही ताज्या म्हशी असतात दुधाच्या, काही लावण असतात. धुळे म्हैस बाजार खूप मोठा आहे मित्रांनो. तुम्हाला इथे हिशोबात पण म्हशी भेटन आणि जशी पाहिजे तशी क्वालिटी तुम्हाला इथे भेटून जाईल मित्रांनो.
बिलाडी ना आमने वय की ना.
तर मित्रांनो तर मित्रांनो हे म्हशी तपासणी चालू आहे. इथं म्हशी चेक केल्या जातात हात टाकून, आणि गाभण म्हशी असतात या सगळ्या. पाहू शकता तुम्ही, हात टाकून म्हशी चेक करते. पहा मित्रांनो, ताज्या म्हशी मित्रांनो. बाजार खूप मोठा आहे. अजून समोर तिकडे खूप मोठे खूप मोठा आहे तिकडे बाजार मित्रांनो. म्हशी भरपूर असतात इकडे, ताण्या म्हशी. ह्या सर्व ताण्या म्हशी मित्रांनो पाहू शकता.
या साईडला लावणा म्हशी पण असतात.
बाजार खूप मोठा भरतो मित्रांनो. या शेतकऱ्यांच्या म्हशी बघा, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे. जाफरा म्हशी, जाफराबादी, मसान, मुर्रा म्हशी. मित्रांनो, बाजार खूप मोठा भरतो. तुम्हाला जशा पाहिजे तशा म्हशी इथे भेटून जाईल आणि ते पण हिशोबशीर भेटून भेटून जाईल मित्रांनो.
हा.
शेतकऱ्यांच्या म्हशी चाळीस हजारापासून म्हशी आहे मित्रांनो, तर एक लाख चाळीस हजार, एक लाख पन्नास हजारपर्यंत म्हशी इथं भेटून जाईल. तर मित्रांनो, हा बाजार खूप मोठ्या प्रमाणात भेट भेट खूप मोठ्या प्रमाणात भरतो मित्रांनो. शेतकरी मोठ्या प्रमाणात म्हशी आणतात विक्रीसाठी, त्यांच्याकडून हिशोबात भेटतात. त्या त्याचप्रमाणे गुजरातचे व्यापारी तुम्हाला इथे दिसतील. त्यांच्याकडे ताज्या जनलेल्या म्हशी असतात. या शेतकऱ्याच्या म्हशी, लागण भाकड म्हशी मित्रांनो, या ताज्या म्हशी पण असतात याच्यामध्ये. मोठ्या प्रमाणात व्यापारी लोक इथे म्हशी खरेदीसाठी येतात मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात व्यापारी लोक येतात इथे म्हशी खरेदी करायला.
मित्रांनो, या सगळ्या भाकड्या लावणा म्हशी.
चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो, दुधाच्या म्हशी आहे, भाकड्या म्हशी आहे, लावण म्हशी आहे, गाभण म्हशी आहे, पारड्या पण, वगारी पण आहे इथे, वगारी पण असतात.